परेड! राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सैल्यूट, सलामी शस्त्र. परेड! बाजू शस्त्र.
आता संचलन दलनायक यांनी माननीय राज्यपाल महोदयांना संचलनाचं वृत्त दिलं आहे. यानंतर माननीय राज्यपाल महोदय पथकांचं निरीक्षण करतील. 1 मे 2024 महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिन सोहळा. या समारंभाचे आयोजक आहेत मनीषा पाटणकर म्हैसकर, अप्पर मुख्य सचिव व मुख्य राजशिष्टाचार अधिकारी, सामान्य प्रशासन विभाग, राजशिष्टाचार मंत्रालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई.
एक कंपनी
थोडं पुढे, थोडं पुढे, थोडं पुढे.
अभिप्राय.
काय चाललंय काय तुमच्या लोकांचं?
आहे रश्मी शुक्ला, पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, मुंबई. तसंच डॉक्टर निखिल गुप्ता, अपर पोलीस महासंचालक प्रशासन, महाराष्ट्र राज्य, मुंबई. ध्वजाधिकारी माणिक कदम, राखीव पोलीस निरीक्षक, सशस्त्र पोलीस, नायगाव, मुंबई. 1991 साली ते पोलीस दलात रुजू झाले. 2002च्या बॅचचे ते पोलीस अधिकारी आहेत. आज पावेतो त्यांनी पोलीस प्रशिक्षण केंद्र मोर, कुर्ची, जालना सौर, ठाणे ग्रामीण, मुंबई शहर इथं आदरपूर्वक सेवा बजावलेली आहे. जीप नियंत्रक देवेंद्र वाघेला, पोलीस उपनिरीक्षक, मोटर परिवहन विभाग, नागपाडा, मुंबई.
1 मे 2024च्या आजच्या या संचलनामध्ये सहभागी झालेल्या सर्व पथकांचं आता माननीय राज्यपाल महोदय निरीक्षण करतायत. आजच्या आपल्या संचलनामध्ये सहभागी झालेली पथकं आहेत राज्य राखीव पोलीस बल, बृहन्मुंबई पोलीस सशस्त्र दल, बृहन्मुंबई पोलीस दंगल नियंत्रण पथक, बृहन्मुंबई सशस्त्र महिला पोलीस दल, मुंबई लोहमार्ग पोलीस दल, निशाण टोळी, यामध्ये महाराष्ट्र पोलीस ध्वज, मुंबई पोलीस ध्वज, राज्य राखीव पोलीस ध्वज, महाराष्ट्र अग्निशमन सेवा संचालनालयाचा ध्वज आणि बृहन्मुंबई अग्निशमन दलाचा ध्वज सहभागी झाला आहे.
त्याशिवाय बृहन्मुंबई वाहतूक पोलीस दलाचं पथक, मुंबई अग्निशमन दल, बृहन्मुंबई महानगरपालिका सुरक्षा दल, सुरक्षा रक्षक मंडळ बृहन्मुंबई आणि ठाणे जिल्ह्याकरता यांचं पथक, ब्रास बँड पथक यामध्ये बृहन्मुंबई पोलीस दल, लोकमार्ग पोलीस दल मुंबई आणि राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 2 पुणे, गट क्रमांक 8 गोरेगाव आणि गट क्रमांक 11 नवी मुंबई यांचं पथक. पाईप बँडचं पथक आहे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 2, भारतीय पाईप बँड पथक, राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र नांदुरी आणि राज्य राखीव पोलीस गट क्रमांक 11 नवी मुंबई. त्याशिवाय आजच्या संचलनामध्ये काही वाहनही सहभागी झाली आहेत. यामध्ये बृहन्मुंबई पोलीस दलातली वाहनं या 4 महिला निर्भया पथकाची वाहनं सहभागी झाली आहेत. त्याशिवाय बृहन्मुंबई अग्निशमन दलाची वाहनं यात आहेत अत्याधुनिक अशी वाहनं, high rise fire fighting van, hydraulic platform.
और बहनों, संतों और समाज सुधारकों की महाराष्ट्र की इस पवित्र भूमि को नमन करते हुए मैं 65वें महाराष्ट्र राज्य स्थापना दिवस के अवसर पर महाराष्ट्र की जनता को हार्दिक शुभकामनाएं देता हूं। महाराष्ट्र के निर्माण के लिए अपने प्राणों की आहुति देने वाले शहीदों को मैं श्रद्धांजलि अर्पित करता हूं। आज अंतर्राष्ट्रीय श्रमिक कामगार दिवस भी है। महाराष्ट्र और देश के निर्माण में श्रमिकों का बहुत बड़ा योगदान है। इसके लिए मैं उन्हें हार्दिक बधाई देता हूं, उनका अभिनंदन करता हूं। आज के उत्कृष्ट संचलन समारोह में शामिल सभी का मैं अभिनंदन करता हूं। भाइयों और बहनों, सामाजिक सुधार को लेकर महाराष्ट्र हमेशा ही अग्र स्थान पर रहा है। यह हमारा सौभाग्य है कि सामाजिक समता, शिक्षा, महिला सशक्तिकरण और अंधविश्वास उन्मूलन के लिए अपने जीवन को अर्पित करने वाले लक्ष्यवादी नेताओं की बड़ी विरासत महाराष्ट्र को प्राप्त है। इस अवसर पर छत्रपति शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, क्रांति ज्योति सावित्रीबाई फुले, राजर्षि छत्रपति शाहू महाराज, भारत रत्न डॉक्टर बाबा साहब अंबेडकर जैसे अनेक महान विभूतियों और समाज सुधारक नेताओं को याद करना औचित्यपूर्ण होगा। महाराष्ट्र की विविधता से समूचे भारत का दर्शन होता है। देश में सबसे अधिक साक्षरता दर वाले राज्यों में से महाराष्ट्र एक राज्य है। दुनिया भर से छात्रों, शोधकर्ताओं और चिकित्सकों को आकर्षित करने वाले उच्च गुणवत्ता वाले विश्वविद्यालय और व्यावसायिक पाठ्यक्रमों की शैक्षणिक संस्थाएं हमारे राज्य में है। महाराष्ट्र में एक समृद्ध संत परंपरा और सांस्कृतिक विरासत है। हमारा राज्य अपने शानदार समुद्र तटों, पर्वत श्रृंखलाओं, जंगलों, किलों।
यानंतर राष्ट्रीय मतदार दिवसाचे औचित्य साधून आपण सर्व मतदार या ठिकाणावरती शपथ घेणार आहोत. आपण सर्वांनी ती माझ्या पाठीमागे म्हणावायची आहे. उपस्थितांना विनंती आहे की आपण हात पुढे करून सर्वांनी ही शपथ घ्यावयाची आहे. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपातीपणे व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद. धन्यवाद सर.
सुट्टी नसते आम्हाला मतदान.
यानंतर या परेडचे परेड प्रमुख हे परेडचे निरीक्षण करण्याकरिता माननीय प्रमुख अतिथी यांना रिपोर्ट सादर करण्याकरिता सलामी मंचासमोर उपस्थित झालेले आहेत.
याला मागे ना म्हणा. Photo photo photo. आपण काय करतोय? नाही, तसं नाही. काय होतं माहितीये का?
या परेडवर उपस्थित असलेल्या सर्व प्लाटूनचे निरीक्षण करून त्याचबरोबर या भव्य अशा कवायत मैदानावर उपस्थित असणाऱ्या सर्व उपस्थितांची मानवंदना घेत माननीय प्रमुख अतिथी हे सलामी मंचाच्या दिशेने मार्गक्रमण करीत आहेत. या सुंदर अशा दिवशी तुम्ही आणि त्या दिवसाचे साक्षीदार होतोय. या दिवसाचं औचित्य नक्कीच मोठं तर आहे, परंतु या महाराष्ट्रासाठी ज्यांनी कुणी बलिदान दिलं अशा सर्व वीर योद्ध्यांचं सुद्धा स्मरण करणं महाराष्ट्रासाठी उजळला आणि तो दिवस म्हणजे महाराष्ट्राच्या स्थापनेचा दिवस. माननीय प्रमुख अतिथी यांचं सलामी मंचाच्या समोरील बाजूस आगमन झालेलं आहे.
आणि भाषण
परेड कमांडर यांनी माननीय प्रमुख अतिथी यांच्या संमतीने परेड संचलनाची अनुमती घेऊन ते पुन्हा आपल्या मूळ ठिकाणी मार्गस्थ झालेले आहेत. यानंतर या ठिकाणी आपण ज्यांना ऐकण्यासाठी आतुर आहोत ती माननीय उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय ajitdada पवार.
सागर बूम ठेवा ना त्या माईक.
महाराष्ट्र राज्य स्थापना दिन आज आपण सर्वजण साजरा करत आहोत. महाराष्ट्र राज्य स्थापना दिनाच्या सोहळ्याच्यासाठी राज्याची शैक्षणिक सांस्कृतिक राजधानी असलेल्या ऐतिहासिक पुणे नगरीमध्ये आयोजित मुख्य ध्वजारोहण सोहळ्यासाठी उपस्थित तुम्हा सर्वांचं मी सर्वप्रथम मनापासून स्वागत करतो. आपल्याला तसंच जिल्ह्यातल्या, राज्यातल्या, देशातल्या, जगभरातल्या सर्व महाराष्ट्रवासी, महाराष्ट्रप्रेमी बंधू भगिनींना महाराष्ट्र दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसाठी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र होण्यासाठी ज्या 105 हुतात्म्यांनी बलिदान दिलं त्या शहीद महाराष्ट्र वीरांना वंदन करतो. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात राज्यातल्या शेतकरी, कष्टकऱ्यांनी, लेखक, पत्रकार, कलाकारांनी, सामान्य कुटुंबातील युवकांनी, राज्यातल्या लाखो नागरिकांनी सहभाग घेतला, योगदान दिलं, त्याग समर्पण केलं. त्या महाराष्ट्र वीरांच्या तसंच त्यांच्या कुटुंबियांचा त्याग समर्पणाबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. त्या कृतज्ञतापूर्वक स्मरण देखील करतो. महाराष्ट्र राज्य स्थापनेआधी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात तसंच गोवा मराठवाडा मुक्तीच्या लढ्यात ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी सर्वस्वाचा त्याग केला, प्राणाचं बलिदान दिलं, त्या स्वातंत्र्य सैनिकांना देखील वंदन करतो. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेत आणि स्थापनेनंतरच्या जडणघडणीत राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीचं योगदान महत्वाचं राहिलेलं आहे. राज्यातल्या शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी, युवक, डॉक्टर, इंजिनियर, उद्योजक, कलावंत, खेळाडू, साहित्यिक, विशेष करून आमच्या माता भगिनी अशा अनेकांच्या त्यागातून, कष्टातून, परिश्रमातून आजचा महाराष्ट्र घडला आहे. महाराष्ट्र घडवणाऱ्या या सर्वांचं अभिनंदन करतो. आपल्या पुणे जिल्ह्यातील अनेक मान्यवरांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वानं, कामगिरीनं जिल्ह्याचा, राज्याचा, देशाचा गौरव वाढवलेला आहे. त्या सर्व सुपुत्रांचं देखील महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं अभिनंदन करतो. सर्वांना पुढील वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो. महाराष्ट्राची भूमी शूरांची, वीरांची, संत महात्म्यांची, समाज सुधारकांची भूमी म्हणून ओळखली जाते. छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचे सारखे युगपुरुष या भूमीत जन्मले. रयतेचं राज्य स्वराज्य स्थापन करून राज्य कारभारचा आदर्श घालून दिला. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या दूरदृष्टीनं राज्यात, देशात वैचारिक सामाजिक क्रांती घडली. या महामानवांनी देशाला एकता, समता, बंधुतेचा सत्यशोधक विचार दिला. डॉक्टर बाबासाहेबांनी देशाला संविधान दिलं, लोकशाहीसाठी आदर्श व्यवस्था आणि लोककल्याणकारी राज्यघटना दिली. या महामानवांनी दिलेला विचार, त्यांनी दाखवलेल्या वाटेवरून आपल्याला वाटचाल करायची आहे. सर्वांना सोबत घेऊन प्रगत, पुरोगामी, सुखी, समृद्ध, संपन्न, सुसंस्कृत महाराष्ट्र घडवायचा आहे. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, राज्याचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या वेळी संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश आणताना महाराष्ट्राच्या विकासाची काही स्वप्न पाहिली होती. महाराष्ट्र हा शेती, उद्योग, व्यापार, शिक्षण, आरोग्य, सहकार, कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती अशा सर्व क्षेत्रामध्ये प्रगतिशील आघाडीवर असला पाहिजे. राजकीय, सामाजिकदृष्ट्या सुसंस्कृत राज्य ही महाराष्ट्राची ओळख आपण कायम ठेवली पाहिजे. राज्यात सर्व धर्म समभाव, जातीय सलोखा, जपला पाहिजे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या स्वप्नातला महाराष्ट्र घडवायचा असेल तर सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषांच्या नागरिकांना सोबत घेऊन प्रगतिशील महाराष्ट्र घडवण्यासाठी प्रत्येक महाराष्ट्रवासियांनी योगदान द्यावं असं मी आजच्या दिवशी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 64व्या वर्धापन दिन साजरा करत असताना बिदर, भालकी, बेळगाव, कारवार, निपाणीसह सीमा भागातील मराठी भाषिक गावे महाराष्ट्रात सामील करण्याचं, त्यांच्यासह संयुक्त महाराष्ट्र स्थापन करण्याचं आपलं स्वप्न अजून देखील अपूर्ण आहे, ही जाणीव सर्वांच्या मनात आहे. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सीमा भागातल्या मराठी बांधवांच्या लढ्याला प्रत्येक महाराष्ट्रवासियांनी पाठिंबा आहे. सीमा भागातील मराठी गावं महाराष्ट्रात सामील होईपर्यंत हा पाठिंबा कायम राहील असा मला विश्वास वाटतो. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 64व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं, जागतिक कामगार दिनाच्या निमित्तानं सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. सर्व नागरिक बंधू भगिनींना जाता जाता विनंती करतो, उन्हाची तीव्रता वाढलेली आहे, उष्णता वाढलेली आहे, उष्माघाताचे काही बळी त्या ठिकाणी जात आहेत. सर्वांनी त्याबद्दल काळजी घेणं नितांत गरजेचं आहे. हे देखील आवाहन आणि विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातील गोवा मुक्ती, मराठवाडा मुक्ती, संयुक्त महाराष्ट्र आंदोलनातील शहीद वीरांना पुन्हा एकदा वंदन करतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.